काढा अजून दोन काढा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आज खूप दिवसानंतर मी आणि आमच्या सोसायटीतील काही मित्र जात आहोत bhuleshwar mandir या ठिकाणी. जर तुम्ही देखील प्लॅन बनवत असाल bhuleshwar mandir या ठिकाणी जाण्याचा आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत, तर एक उत्कृष्ट प्लॅन तुमचा बनणार आहे. चला तर मग सफर करूया भुलेश्वर मंदिराचा. bhuleshwar mandir हे भगवान शिव प्राचीन यांचे हिंदू मंदिर आहे. हे महाराष्ट्रातील पुण्यापासून सुमारे 45 किलोमीटर अंतरावर आणि सोलापूर महामार्गापासून 10 किलोमीटर अंतरावर डोंगरावर वसलेले आहे. हे मंदिर 8व्या शतकात बांधले गेले आणि त्याच्या भिंतीवर सुंदर शिल्पकला कोरलेली आहे, जे की मी तुम्हाला दाखवेलच. हा जो रस्ता बघताय तुम्ही, यावरून तुम्हाला नक्कीच कळेल की हे मंदिर डोंगरावरती वसलेले आहे. अतिशय सुंदर असा हा घाट आणि जर तुम्ही पावसाळ्यात प्लॅन करत असाल तर तुम्ही नक्की इथे भेट द्या. पावसाळ्यात निसर्गरम्य वातावरण असते. आम्ही सध्या हिवाळ्यामध्ये जात आहोत, तर त्यामुळे थोडीशी हिरवेगार कमी आहे. या मंदिराशी एक लोककथा जोडलेली आहे, म्हणजे लोकांकडून खूप साऱ्या या मंदिरासाठी कथा जोडलेल्या आहेत. जसं की एक उदाहरण म्हणजे शिवलिंगावर पेढ्याचा नैवेद्य आपण अर्पण केल्यावरती त्या पेढ्यामध्ये एक किंवा अनेक पेढे अचानक अदृश्य होतात. आम्ही हे मंदिर आमच्या सोसायटीतील मित्रांसोबत भेट दिली. मित्रांसोबत अशी ठिकाणी भेट देणे खूप छान असते आणि कधीकधी खूप उपयुक्तही ठरते. मित्रांबरोबर फिरणे नेहमीच आनंददायी असते. अशा सहलीत एकत्र वेळ घालवायला मिळतो आणि आपले नाते आणखी घट्ट होते. मंदिरातील ऐतिहासिक माहिती आणि अनुभव एकमेकांसोबत शेअर करता येतो, त्यामुळे प्रवास अधिक स्मरणीय होतो. हा प्रवास जास्त लोक असल्यामुळे एक मोठी ट्रॅव्हलर करून गेलेलो, जेणेकरून सगळेसोबत असताना हसत खेळत या प्रवासाचा आनंद घेता यावा यासाठी.
मनातले वाईट विचारांना
स्फूर्ती देऊ नका.
स्मृती.
आता आपण मंदिरात प्रवेश करणार आहोत. माहिती नाही मंदिरात व्हिडिओ किंवा फोटोशूट करणे अलाउड आहे की नाही, परंतु जेवढे जमेल तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. मंदिरात गणपतीची एक अद्वितीय मूर्ती आहे, ज्यामध्ये गणपतीचे श्रीवेशातील रूप आहे. या मूर्तीला गणेश्वरी, लंबोदरी किंवा गणेशनायनी म्हणतात. गणपतीशिवाय येथे शिव आणि कार्तिकेय यांचेही श्रीवेशातील रूप आहे. असं मानलं जातं की हे मंदिर 12व्या शतकात राजा कृष्णदेवराय यांनी बांधले आहे. मुघल आक्रमणादरम्यान मंदिरातील मूर्तीचे नुकसान आणि विकृती खराब करण्यात आलेली. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार हे मंदिर पांडवांनी बांधले आहे. तसेच bhuleshwar मंदिराजवळच भरतगाव येथे राजा भरतांचे मंदिरही आहे. bhuleshwar मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन 1230मध्ये यादव राजवटीत करण्यात आला होता. हे मंदिर ज्या किल्ल्यावर वसलेले आहे त्याला दौलत मंगल किल्ला किंवा मंगळगड असेही म्हणतात. या मंदिराच्या बांधकामासाठी काळ्या रंगाचा बेसॉल्ट दगड हा वापरण्यात आलेला आहे, जो सभोवतालच्या पिवळसर तपकिरी बेसॉल्ट दगडापेक्षा वेगळा आहे. 1629मध्ये आदिलशाही सरदार मुरार जगदेव पंडित यांनी हा किल्ला बांधला, ज्यांनी 1630मध्ये पुण्यावर हल्ला केला होता. किल्ल्याचा उपयोग पुण्यावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. bhuleshwar मंदिरातील प्रकाश रचना विशेष आकर्षण आहे, जी कलाकार आणि छायाचित्रकारांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. गर्भगृह आणि अंतराळाच्या भिंतीवर कोरलेल्या नक्षीदार शिल्पकृती आणि देवळकुरीच्या रचनेमुळे हा अनोखा प्रकाश तयार होतो. अनेक पर्यटक या ऐतिहासिक मंदिराला भेट देतात. अतिशय उत्कृष्ट दर्जाचे नक्षीकाम या मंदिरावरती केले गेले आहे. उन्हाळ्यात येथे आणि जवळच्या नारायणबेट येथे अनेक स्थलांतरित पक्षी येतात, त्यामुळे पक्षी व निरीक्षकांची येथे गर्दी होते. bhuleshwar मंदिराजवळ भेट देण्याजागी आणखी काही ठिकाणे आहेत, जसे की थेऊर गणपती मंदिर, रामदरा मंदिर आणि जेजुरी मंदिर. या मंदिराला भेट देत असताना मित्रांसोबत प्रवास करणं हा एक अविस्मरणीय अनुभव ठरला. मित्रांबरोबर अशा ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाणी जाणं नेहमीच आनंदमय असते. प्रवासादरम्यान गप्पा, मजा आणि फोटो काढणे ह्यामुळे प्रवास अधिक संस्मरणीय होतो.
मित्रांसोबत केलेल्या या एका सहलीमुळं एकमेकांशी नातं अधिक घट्ट होत गेलं. तसेच नवनवीन गोष्टी शिकण्याची संधीही मिळाली. भुलेश्वरसारख्या ठिकाणी ऐतिहासिक आणि सांस्कृतिक माहिती एकत्र जाणून घेणं हेही सुद्धा एक वेगळीच मजा असते. अशा ठिकाणी भेट दिल्यावरती भक्ती, इतिहास आणि निसर्ग यांचा परिपूर्ण संगम अनुभवायला मिळतो. यामुळे bhuleshwar मंदिराला भेट देताना मित्रांना सोबत घेऊन प्रवास करण्याचा आनंद नक्की घ्या, कारण अशा प्रवासामुळे केवळ ठिकाणच नाही तर प्रवासही खास होतो. आम्ही हे मंदिर पूर्णपणे बघितल्यानंतर बाहेर जाण्यासाठी निघालो. बाहेर जात असताना जाणवलं की हे फक्त मंदिरापुरतं मर्यादित नसून बाहेरचे वातावरण देखील एक अतिशय मन मोहून घेणारं होतं. जसं की तुम्ही बघू शकता, आजूबाजूचा परिसर हा खूप असा सुंदर परिसर होता आणि खरंच हा आमचा निर्णय खूप चांगला ठरलेला, जो की bhuleshwar मंदिराला भेट देणे.
अरे पोरांना खूप पायऱ्या चढा येत नाहीत रे. बरं आता खाली.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर तुम्ही आपल्या मित्रांसोबत आणि आपल्या परिवारासोबत इथे नक्की एकदा भेट द्या, जेणेकरून तुमचा दिवस खूप चांगल्या पद्धतीने जाईल.
काढा अजून एक. दोन काढ. मीठ लावायचं का?
हा बघा आता मीठ मिरची लावूनच द्या ना असं.
जास्त लावा.
एक थोडा अजून जास्त करावं.
जास्त लावा एकदम मस्त.
ज्यादा मीठ मिरची लावा का ते क्वांटिटी जरा जास्त घ्यायची असते.
हॅलो.
हा, लावा की एक मावशी. वांगे.